संत जीवन हे आकाशाच्या उंचीचं जीवन आहे. संतांच्या जीवनाची व्याप्ती ही शब्दामध्ये आपण वर्णन करू शकत नाही. प्रश्न असा निर्माण झाला असेल बरं का काका, संत म्हणावं कोणाला? दाढी वाढवली त्यांना संत म्हणतात का? मोठा मोठ्याल्या माळा घातल्या त्यांना संत म्हणतात का? नाही. माझे बाबा पूजनीय, मी ज्यांच्याकडं 4 वर्षे शिक्षण घेतलं पैठणला, वैराग्यमूर्ती रखमाजी महाराज नवले बाबा सांगायचे, जो कायम रस्ता चुकतो त्याला जीव म्हणावं, जो कधीच रस्ता चुकत नाही त्याला देव म्हणावं, जो सरळ रस्त्याने जातो त्याला साधक म्हणावं आणि चुकलेल्या नीट रस्त्याने लावतात त्यांना संत म्हणावं. हे संतांचं जीवन आहे. जगद्गुरु तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, निळोबाराय हे साधू संत मंडळीचं जीवन आहे. संतांची व्याप्ती ही हिमालयाच्या उंचीची आहे. समुद्राच्या पाण्याची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता विद्येची देवता सरस्वती माता जरी बसली तरी संतांचं वर्णन होऊ शकत नाही. एवढ्या हिमालयाच्या उंचीचे संत आहेत. अनुरेणू या थोकडा आणि तुका आकाशा एवढा. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, चोखोबाराय, निळोबाराय, श्री संत सेना महाराज, श्री संत नरहरी महाराज, राकाबांका, गोरोबा कुंभार, ही सकल संत मांदियाळी, आमच्या महिला संत श्री संत जनाबाई, श्री संत मुक्ताबाई, श्री संत बहिणाबाई, श्री संत सोयराबाई, संत मांदियाळीचं जे जीवन आहे हे फार आकाशाच्या उंचीचं जीवन आहे. हे शब्दामध्ये वर्णन होऊ शकत नाही. म्हणून संतांच्या जीवनामध्ये एक कार्य आहे. पहिला वर्ग जीवाचा मी तुम्हाला सांगितला, दुसरा वर्ग संताचा आहे आणि तिसरा वर्ग आहे तो म्हणजे देवाचा. एक वर्ग असा आहे यावंच लागतं, दुसरा वर्ग आहे येत असतो आणि तिसरा वर्ग आहे आणावं लागतो, तो म्हणजे देवाचा. तुम्ही आम्ही येत असतो, राहत असतो आणि एक दिवस निघून जात असतो. हा जीवाचा स्वभाव आहे. वास्तविक पाहता देवाने आपल्याला हा जीव दान दिला आहे. जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे, जोया भीवरेच्या तिरी कट धरोनिया करी. संत महात्म्याने आपल्याला हा जीव दान दिला आहे. देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. दिले इंद्रिये हातपाये कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने ती जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. संत महात्म्याने आपल्याला हा जीव दान दिला आहे. दोन संत एवढे व्यापक आहे. आता लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेत, आपण पाहतो.
भानुदास महाराज, नाथ महाराजांचे पूर्वज भानुदास महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. फार व्यापक जीवन होतं त्यांचं. अथंग वारकरी जनसमुदाय, भाविक भक्त कीर्तनाकरता उपस्थित होते. एका दिवशी भानुदास महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं, अहो ऐकता का, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा असा आहे, ज्याला हात नाही त्याला हात देतो, ज्याला पाय नाही त्याला पाय देतो, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, फार दया करतो, फार व्यापक आहे तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा, फार करुणा घन आहे. कुर्मदास, भक्त कुर्मदास, हरिविजय नावाच्या ग्रंथामध्ये गोड वर्णन आलंय त्याचं. काका, हात नाहीत पाय नाहीत आणि ऐकलं, ज्याला हात नाही त्याला हात देतो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा, ज्याला पाय नाही त्याला पाय देतो पंढरपूरचा परमात्मा. ऐकलं आणि पंढरपूरच्या दिशेने निघाले. जसे वारकरी ऊन वारा पाऊस याची पर्वा न करता पंढरीच्या दिशेने निघालेत ना, तद्वत कुर्मदास निघाले. मजल दर मजल करत निघाले आणि लहुळ नावाचं गाव लागलं. सज्जन हो ऐका, शरीर साथ देत नाही आणि शरीर साथ देत नसल्यामुळं रस्त्याच्या बाजूला असे पडलेले विधेय अवस्थेमध्ये काही वारकरी मंडळी, भजनी मंडळी ज्ञानोबा तुकोबाच्या नामघोषामध्ये दंग झाले होते. कानावरती आवाज आला भजनाचा आणि कुर्मदासाने आवाज दिला, ओ वारकरी बाबा थांबा थांबा, वारकरी बाबा, वारकरी बाबा, अहो थांबा बाबा. वारकरी बाबांनी पाहिलं कोणीतरी आवाज देत आणि आवाजाच्या दिशेने ते वारकरी बाबा गेलेत आणि पाहिलं तर कुर्मदास असे पडलेले आहेत. विचारलं, बोला पंढरपुराला चाललात का? हो पंढरपुराला चाललोय. आपण कोण? मी कुर्मदास, मजल दर मजल करत निघालो होतो पंढरपुराला. दशमीचा दिवस आहे, हातपाय साथ देत नाही, हे इंद्रिय थकलेत, आता मला येणं होत नाही. वारकरी बाबा पंढरपुराला चाललात ना, त्या विटेवरच्या मालकाला आमचा एक निरोप द्या. वारकरी बाबा म्हणले, बोला. काय नाही, तुमचा एक भक्त म्हणा, हात नाही त्याला, पाय नाही त्याला, आणि पंढरपूरच्या दिशेने निघालाय. इच्छा मनामध्ये तुमच्या भेटीची, तीव्रता मनामध्ये तुमच्या भेटीची, डोळ्याच्या समोर पांडुरंगाला ठेवलंय, पण पांडुरंग परमात्मा केव्हा भेटील ही आस मनामध्ये धरलेली आहे. वारकरी बाबा फक्त माझा एवढा निरोप द्या. हो म्हणाले वारकरी बाबा आणि दिंडीमध्ये सामील झाले. वारकरी पंढरपूरमध्ये गेले, चंद्रभागेचं स्नान केलं, नगर प्रदक्षिणा केली आणि देवाला म्हटलं, देवा या वाळवंटामध्ये, आणि खरं तर त्या वाळवंटामध्ये खूप मोठं कीर्तन चालू होतं. तुम्ही म्हणता ना कीर्तन कोणाचं चालू होतं, तर नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. नामदेव महाराजांचं चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तन चालू होतं. सगळे संत मंडळी होती, जनाबाई, ज्ञानोबाराय, सगळे संत महंत त्या ठिकाणी होते. आणि जगाचा बाप पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये बेधुंद होऊन नाचत होता. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. हे नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. आणि ते वारकरी बाबा देवापाशी गेले, देवा तुम्हाला माहित आहे का, तुम्ही इथं विधेय अवस्थेमध्ये नाचताय, तुमचा एक भक्त हात नाही त्याला, पाय नाही त्याला, पंढरपूरच्या दिशेने निघालाय तुमच्याकडं. फार मनामध्ये इच्छा आहे देवा तुमच्या भेटीची. निरोप सांगितला आणि वारकरी बाबा निघून गेले. भगवान परमात्म्याने सोबत माऊलीला घेतलं आणि नामदेव महाराज निघाले. कुठे निघाले? लहुळच्या दिशेने निघाले. पण जाता जाता एक मळा लागला. कुणाचा मळा होता तो? कुणाचा मळा होता काका? सावता महाराजांचा मळा होता. बरोबर आहे, बरोबर आहे. सावता महाराजांचा मळा होता. आणि त्या मळ्यामध्ये आल्यानंतर सावता महाराज आपलं कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरे. सावता महाराजांचं भजन चालू होतं. भगवान परमात्मा त्या ठिकाणी आले आणि सावता महाराजांकडे गेले. सावता महाराज भक्तीमध्ये तल्लीन होते. पण आता या ठिकाणी गंमत अशी झाली, देवाला परीक्षा घ्यायची होती. देवाला परीक्षा घेण्याकरता देव म्हटले सावता महाराजांना, मला लपण्याकरता जागा द्या. आणि सावता महाराजांनी एकाही क्षणाचा विचार नाही केला. सावता महाराज म्हटले मग इकडे लपा तिकडे लपा. देव म्हटले नाही, मला तुमच्या हृदयामध्ये लपायचं. सावता महाराज शेतामध्ये होते, विळा घेतला आणि स्वतःची छाती फाडली आणि देवाला हृदयामध्ये जागा दिली लपण्याकरता. तेवढ्यात नामदेव महाराज आले. नामदेव महाराज सावता महाराजांना विचारतात, महाराज आमचा देव पाहिला का? खरं म्हणजे आता इथं गंमत अशी आहे, देवाला नामदेव महाराजांची परीक्षा घ्यायची होती. चोर पाठीमागं लागले म्हणून देव त्या ठिकाणी जाऊन हृदयामध्ये सावता महाराजांच्या थांबले. पण आता परीक्षा घेण्याकरता पण देवाच्या शोधार्थ नामदेव महाराज आले आणि पाहतात तर काय, सावता महाराजांपाशी उभा राहतात तर म्हणतात माझा देव पाहिला का? सावता महाराज म्हटले नाही, इथं मी शेती करतोय, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, देव नाही पाहिला, देव कुठे माझा देव? सावता महाराजांच्या चेहऱ्यावरची ती विधेय अवस्था पाहिली आणि पाहिल्याबरोबर नामदेव महाराजांनी हात जोडले, माझा देव तुमच्या पाशीच आहे, मला माझा देव द्या. असं म्हटल्यानंतर सावता महाराज म्हटले, नाही माझ्यापाशी देव नाही, नाही तुमच्या पाशीच देव आहे. नामदेवराय म्हणतात. देवाला सांगितलं, देवा तू कुठं असेल तर लवकर ये, नाही तर हा नामा इथंच जीव देईन. देवाला काळजी वाटली, भक्ताची काळजी वाटत असते देवाला. मग अशा प्रकारे देवाने सांगितलं सावता महाराजांना की सावताबा मला आता हृदयातनं बाहेर काढा. देवाला सावता महाराज म्हणतात, देवा मला हृदयामध्ये घालता येतं पण हृदयातून बाहेर काढताच येत नाही. असं म्हटल्यानंतर सावता महाराजांनी स्वतःची छाती फाडली आणि देवाला हृदयामध्ये बाहेर काढलं. बसलेल्या मंडळीला माझा एकच प्रश्न आहे, मी एवढं का उदाहरण तुमच्यापर्यंत मांडलं, हे संत वाङ्मयाचं संतांचं चरित्र का सांगितलं की बसलेले मंडळी काका ऐका दादा, सावता महाराजाने विळ्याने स्वतःची छाती फाडली आणि हृदयामध्ये देवाला लपण्याकरता जागा दिली. आता प्रश्न माझा असा आहे, सावता महाराजांनी छाती फाडताना सावता महाराजांना भीती वाटली नाही का? चिंता वाटली नाही का? काळजी वाटली नाही का? हा, त्याचं कारण एकच आहे, सावता महाराजाच्या जीवनामध्ये खरोखर भगवान परमात्म्याची सेवा घडली. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा.